ठाकरे गटाच्या साखळी उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, तुर वाद्य वाजवत सरकारचा निषेध. धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देऊ नये तसेच विविध मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आठ दिवसांपासून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांच्या मागण्यांकडे सरकार आणि प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत उपोषणस्थळी आदिवासी परंपरेप्रमाणे अंत्यविधीसाठी वापरले जाणारे तूर वाद्य वाजवत सरकार आणि प्रशासनाचा निषेध केला. जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या प्रश्नासाठी साखळी उपोषण सुरू असून प्रशासनाच्या वतीने एकाही अधिकाऱ्यांनी आठ दिवसात उपोषणकर्त्यांशी संपर्क केलेला नाही. संवेदना मेलेल्या सरकारचा आणि प्रशासनाचा निषेध करण्यासाठी तूर वाद्य वाजवत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अभिनव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शिवसैनिक सहभागी झाले होते. या आंदोलनाची दखल न घेतल्यास वीस तारखेनंतर जिल्ह्यातून जाणारे दोन्ही महामार्ग रोखण्याचा इशारा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख के टी गावित यांनी दिला आहे. Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.